जमिनीचे चुकीचे आणि खोटे दस्तावेज तयार करून चक्क माजी नगराध्यक्ष यांनीच जमीन लाटल्याचा प्रकार माजलगाव मधील फुले पिंपळगावमध्ये समोर आलेला आहे हेच जे पीडित कुटुंब आहेत ज्यांची जमीन हडपली आहे ते कुटुंबीय गेल्या दोन वर्षापासून जिल्हा प्रशासन आणि शासकीय कार्यालयामध्ये चक्र मारताना पाहायला मिळते मात्र आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही कुठपर्यंत चक्र मारायची अशी व्यथा जी आहे त्यांची आहे एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांनी पोलीस अधीक्षकांना देखील निवेदन केलेलं आहे आज ते स्वतः पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आले होते आणि आम्हाला तत्काळ या प्रकरणात न्याय मिळावा आणि आयोगाने देखील चक्क म्हटलेला आहे की तपास करून तत्काळ गुन्हे दाखल करावे असे चक्क आदेश देखील दिलेले आहेत माझ्यासोबत ते कुटुंबीय आहे ते जे पीडित आहे त्यांचे काही नातेवाईक आहेत काय घटनाक्रम घडला होता त्यांना पोलिस अधीक्षक कार्यालयामध्ये आलेले काय प्रकारे सविस्तर सांगा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आमची मोजे फुलिपिंपळ शिवारातील गट नंबर वीस मध्ये गायरान जमीन आम्हाला शासनाकडून मिळालेली एकोणीशे पंच्याहत्तर पासून आम्ही कसून त्याचा उदरनिर्वाह करत होतो एकोणीशे नव्वद ला ती जमीन नावची झालेली आमच्या त्यानंतर आम्ही तेहतीस व्यक्ती होतो त्यापैकी एका जमिनीवर सार्वजनिक बांधकाम विभागाची नियंत्रण रेषा लागू झाली होती लागू झाल्यामुळे ते एका शेतकऱ्याची जमीन जी रस्त्याच्या नियंत्रण रेषात गेली रोड पासूनच असल्यामुळे नियंत्रण रेषात गेली त्या जमिनी काय केलं माजलगावचे माझे नगर नगराध्यक्ष आहेत ना ते फ्लॉटिंग पाडून भरमसाठ पैसे कमवण्याच्या हेतूने ती खरेदी केली खरेदी केली त्याची विक्री परवानगी वगैरे केली खरेदी खत केला आणि ज्यावेळेस ए परमिशनला त्याची गेली त्यावेळेस रस्ते विभाग म्हणलं ही आमच्या मालकीची जागा आहे आमची शासनाचा अतिक्रमण काढून टाकू मग त्या ठिकाणी तसं केल्यानंतर त्यांना तहसीलदार यांच्याकडून खोटे आणि बनावट आक्रोशी परवानगी तयार करून आमच्या जमिनी हडप करण्याच्या हेतूनेच हे बनावट कागदपत्र केले ते माजलगावचे नगर अध्यक्ष यांनी त्यांनी मोजणी नकाशा बनावट तयार केला पूर्ण आक्रोशक परवानगी बनावट केली ज्या ठिकाणी जमीनच नाही त्या ठिकाणी अशी परवानगी तयार करून आमच्या जमिनी हडप करण्याचा प्रयत्न केला या ना ठिकाणी नक्कीच पाहायला तर आणि ही जमीन आहे शासनाकडून तुम्हाला खाण्यासाठी धारक म्हणून दिली होती ना? दिली होती आम्ही त्याच्यासाठी रिसर्च तक्रारी पोलीस स्टेशनला केल्या हे केल्या तीन ते चार वर्षापासून तक्रारी करत होतो आम्ही मग आम्हाला न्याय मिळत नसल्यामुळे आम्ही अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार केली त्याची तक्रार केल्यानंतर आयोगाने चौकशीचे आदेश दिले पोलीस अध्यक्ष राजकीय पोलीस अध्यक्षाने चौकशीचे आदेश दिले शहर पोलीस स्टेशन यांना माजलगावच्या त्याच्यामध्ये त्यांना अहवाल खोटा सादर केला केल्यानंतर पुन्हा ते डबल फेअर चौकशी झाली त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये काय केलं काय आम्ही बनावट कागदपत्रे तयार केल्यामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तजबीज ठेवलेली आहे असा अहवाल दिला त्याच्यामध्ये परंतु दोन हजार तेवीस चा अहवाल तो त्याच्यामध्ये आतापर्यंत काही गुन्हा दाखल झालेला नाही तजबीज ठेवू नये पोलिसांना मग आम्ही मान कावत साहेब भेटलो या विषयावर बोललो मी त्यांना की सर माझा असा असा प्रकार आहे तर सर म्हणले फोन केला संबंधित पोलीस स्टेशनला की ह्याच्यामध्ये गुन्हे नोंद करा माझा माझ्या सहा तारखेला भेटलो होतो साहेबांना सांगितलं पण आजपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला मग आयोगाला मी ते अहवाल सांगितला साहेब असं असं झालं यांना केलं नाही तर आयोगाने याच्यामध्ये एफ आय आर नंबर तारीख आहे असं पाठवलंय पोलीस अध्यक्षांना गिरफ्तार केले गेल्या अभियुक्त की संख्या तारीख आरोपपत्र आणि मॅजेस्टिक रिपोर्ट हे सर्व देण्याचे आदेश आहेत ह्या प्रकरणामध्ये मग महिला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं त्यांना ते म्हणले आम्हाला चौकशीचे आदेश सर म्हणलं हे एफ आय आर आहे तुम्ही चौकशी कशी करतात पूर्ण हे केलं तर ते माझ्या चौकशीसाठी असं करायला की तुमचा पाच पानाचा जॉब होणार आहे हे होणार आहे आम्हाला वेळ नाही तुमची तक्रार जॉब समोर समोरच्या पार्टीशी संगणमत करून खोटा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न करायला अजून दडपण्याचा प्रयत्न करायला ह्याच्यामध्ये आम्हाला पोलीस राजकीय हो नेता असल्यामुळं खोटे अहवाल तयार करताय आम्हाला न्याय मिळायना ह्याच्यामध्ये माजलगावचा माझी नगर अध्यक्ष हा हा आणि तुम्हाला आता हे संपूर्ण त्रेपन्न आर जमीन आहे सव्वा एक अंदाज जमीन आहे आता तुम्हाला किती जमीन राहिलेली आहे ऍक्च्युली आणि पूर्णपणे बनावट परवानगी तहसीलदाराकडून संगणमत करून कटकारस्थान करून केले घेतलेली आहे त्याच्यामुळे ते पूर्ण आमच्या जमिनीच हे केलेलं आहे त्याच्यामध्ये आता त्यांचं स्वतःच म्हणणं आहे तेवीस मध्ये की बाबा आम्ही बनावट कागदपत्र असल्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करण्याची तज विठुली परंतु आता ते करायनात गुन्हे दाखल तीन तेवीस पासून आज पंचवीस आहे गुन्हा दाखल व्हायना त्याला वाचवण्यासाठी स्थानिक पोलीस पाठीशी घालून वाचवण्याचा प्रयत्न असल्यामुळे त्याला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका